सगळं कर, सगळं, सगळं.
अहो, सांगली जिल्ह्याला कवठे महांकाळ तालुक्यात केरेवाडी गाव सुंदर. केरेवाडी गावामध्ये जन्माला आले एक शूरवीर कृष्णाजी शेंडगे आणि तुळसाबाई माता खरोखर. त्या दोघांच्या पोटी जन्माला आला एक शूरवीर. 25 ऑक्टोबर 1932 साल उजडलं खरोखर. शिवाजीराव शेंडगे बापू जन्माला आले त्यांच्या पोटी मोर. शेंडगे बापूंची आई वडिलांची परिस्थिती गरिबीची फार. काबाड कष्टाने शाळा शिकवली भरपूर. शेंडगे बापूंचं शिक्षण झालं तासगाव कॉलेजवर. परिस्थिती जाणून घेतली बापूंनी खरोखर. शिवाजीराव शेंडगे बापू गेले मुंबई शहरावर. माटुंग्याला जाऊन राहिले 80 रुपये पगारावर. दिवसभर काम केले खरोखर. त्याने मनोहर कोतवालाशी संबंध साधला खरोखर. शिवाजीराव शेंडगे बापू झाले बघा गोदी कामगार. गोदी कामगार झाल्यानंतर काढलं बघा विलास ट्रान्सपोर्ट खरोखर. आणि विलास ट्रान्सपोर्ट काढल्यावर आपल्या भागातली पोरं गोरगरिबाची नावून लेवली कामावर. गोरगरिबांच्या मुलांचा आशीर्वाद शेंडगे बापूंच्या पाठीवर. I Congress मधून तिकीट मिळलं, कवठे महांकाळ तालुक्याचे झाले बघा आमदार. त्यावेळी शरदचंद्र पवार झाले मुख्यमंत्री खरोखर. आणि शरद पवारांनी दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन खात्याचं मंत्रिपद शेंडगे बापूंना दिल्यावर, शेंडगे बापूंनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यावर पहिल्यांदा दर्शन घेतलं आरेवाडीच्या बिरोबा मोर. बिरोबाच्या बांधकामासाठी निधी मिळवून दिला अगदी भरपूर. आणि शेंडगे बापूंची कीर्ती गाजली जगात बघा फार. धनगर समाजासाठी NTची सर्टिफिकेट दिले मिळवून अगदी खरोखर. NTची सर्टिफिकेट घेतल्यावर कोण झाले डॉक्टर, कोण झाले वकील, कोण झाले इंजिनियर. अशा शेंडगे बापूंची कीर्ती सांगायला टायमिंग कमी आहे फार. पाच पंच पुढे बसले बघा परमेश्वर. शेंडगे बापूंना स्मरून निकाल देणार अगदी बरोबर. अक्का मायवाचं, तान्या बिरदेवाचं, संत बाळूमामाचं वरदास्त माझ्या शिरावर.
संत बाळूमामाचं वरदास्त माझ्या शिरावर आणि थाप मार डिंबाड्या तुझ्या गजा ढोलावर. याराने मांडले, सुंबराने मांडले, सुंबराने कोणाला, कुळ माझ्या स्वामीला. मुर्शीद माझ्या देवाला, गणपती देवाला, कारंजा माझ्या लाडीला, कान्या बिरू देवाला. या माळिंगरायाला, गुरु माझ्या माऊलीला, रावण माझ्या मामाला, भीमराव शाहीर. गुरुचरण बघाया वंदून, धर्माच्या बघाय गाण्याला, शिणगे माझ्या बघाया बापूला, श्रद्धांजली बघाया वाहून. धर्माच्या बघाय गाण्याला, धर्माच्या बघाय गाण्याला, ववी सूर्या बघाय जाग्याला, ववी सूर्या बघाय जाग्याला. सात ताल बघाय माडीला, गंगा सोरा बघाया वंतीवर, चाली बघा ताया निघून, सासूघरच्या बघाया सुना. घालवायाला बघावे लागेल्या, घालवायाला बघावे लागेल्या, चाली बघा ताया निघून, पायी बघा ताव चाले.
वर्षात बारा बघा या वर्षात. अन्न बघा, पाणी बघा, कपडा बघा या लता. सोन्याची सुई बघा, सोन्याची वसुई वे. चांदियाचं ताट बघा, सोन्याची या वीट.